तर हे आहे विश्वनाथम, इथे तिकीट मिळते मित्रांनो, तुम्ही येऊ शकता इथे बघा. तर तिकीट घ्यायचं असेल तर इथे यावं लागते आपल्याला. हे बघा, हे विश्व हे हे विश्वनाथम आहे, इथेच मिळते तिकीट वरी जाण्यासाठी.
हे बघा, पहा गर्दी किती आहे इथं.
आपल्याला इथून तिकीट काढावं लागते. तो इथून असं मध्ये जावं लागते आपल्याला, असंच काउंटर आहेत मध्ये, पलीकडे जाऊन बघावं लागते. इथे रूम पण मिळतात रेंटवर. इथं वरती रूम आहे, आता नॉन ए सी ए सी ह्या साईडला त्यांचे काउंटर आहेत. हे बघा इकडं इथं रूम मिळतात, रूम काउंटरसाठी तिकीट घ्यावं लागते इथं. अशा प्रकारे हे विश्वनाथम आहे. टोकन काउंटर ते समोर आहे त्या साईडला. हे बघा, ह्या साईडला टोकन मिळतात वरती जाण्यासाठी तिरुमालाला. इथे आहे वरती आपल्या साईडला, बघू शकता तुम्ही. खूप गर्दी आहे असं तरी बी. हे इथं मिळतात तिकीट काउंटर हे आहे.